होनेला तुमचा आदेश आहे का आजपर्यंत किती विनंती करताय शेळव्याला वाचवायचा का प्रयत्न आदेश आहे का वाचवलं मी लगेच वाचवलं मग आता तुम्ही का फोन लाव ना बोलताय तुम्ही बोलताय हा कसे आले काय आले मी चौकशी करून नाही असं म्हणत प्रशंसाला तुम्ही ग्रामपंचायतीची बॉडीत लोकात सदस्य आमच्यावर कारवाई करा अशी चौकशी चौकशी आमची जे होईल ते होईल चौकशी आमची जेव्हा जबाबदार असं

बाकीच्या गोष्टी बोललो माहित आहे नावत आहे कोण कोणाचं नाव आहे कामकाज करायची पद्धत अशी नसते रावसाहेब तुम्हाला जर कामकाज करायची ही परिस्थिती नसती म्हणताय तर मग एवढी यंत्रणा कशासाठी राबली रे एवढी यंत्रणा कशासाठी राबली कशासाठी पाच वर्ष झालं हीच भोग भोगतोय मी ग्रामपंचायत चालवताना प्रशासन चालवतोय आम्ही बी पण आम्हाला परिस्थिती वाईट आहे रोज सामोरे जावं लागतं वाईट परिस्थितीला रोज सामोरे जातोय जिल्हा परिषद काम आहे माझ्या लक्षात आलं इथं काम आहे पीडिओचं ऑफिसचं काम आहे पैसे वसूल जाते होतात ते सगळ्या गोष्टी घेतला छट्टू मटूरचा आदेश पाळून आला रे तुमचं आई बाप नाही असेल शेतकरी चोर हो शिळावण्याला पिकरवन करून फोन लावायला त्याला नाही चोल बोल मुसीबत मध्ये ना तुम्ही बोलवा त्याला एवढं काय उतारा सुद्धा चोर ही चोर भाडे माझा व्हिडिओ नीट घ्या शंभर टक्के Seu pai, seu pai, seu शेतकऱ्याच्या उद्याशिवाय उतरात येत ना कुत्र्यानं तुम्ही शेतकऱ्याचा हाल करताय त्या आपला घालण नोंद दिला पैसे घेतल्याशिवाय नोंद करत नाही अरे कुत्र्या तुम्हाला जन्म शेतकऱ्याने दिलाय नागरच्या तर

तू असत करावणार टाकवतो उभा दांडू हा बोललं नाही तर म्हणते तू गपशप सुशीर दाडक दाडक ह्या दाडक्याने साहेबांना राहायला प्रयत्न केला या आईने जर ऐकणाऱ्या की तुच आहे ऐकणाऱ्याला नाही ऐ ऐ ऐ ऐ ऐ सुशीर ऐ তুকি <गला> <गला> तुम्ही जो आदेश केलाय तो आदेश सुद्धा आम्हाला मान्य असेल आम्ही चुकलोय शंभर टक्के आम्ही ह्या बाबतीत माफी मागू की आम्ही तुम्हाला गट घालून दिला नसेल पत्र हे या गोष्टीच आम्हाला मान्य आहे पण आमची एकच गोष्ट एक आम्हाला मान्य आहे की तुम्ही आम्हाला आता सांगायचं ह्या व्हिडिओ मध्ये रास्त तुम्ही जर आदेश केला असेल तर तुम्ही आदेशच केला म्हणून सांगायचं

आणि आज पालन केला आणि आमच्या सर्कल मध्ये आहे का हो तुम्ही चला तुम्ही शेळवल्याला फोन सांगितलं मुशिबत तुम्ही पुण्यावर आणली त्यांच्यावरती मुशिबत आणते मी मी चुकीच बोलत असेल तर साहेब माझ्याकडे लाईत लगेच हातकडी घालायची तुमच्या कायद्यानं जी असेल ती मी मान्य कराल कायद्यानं मी तुम्हाला चुकीचं काय म्हणणार नाही माझं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायतचं काम चालू होतं ग्रामपंचायतीची रिसर रॉयल टिकट होती त्याचं पत्र तुम्हाला आम्ही देऊन काम चालू केलंय ह्या कामावरती तक्रार झाली ज्या तक्रारदाराने तक्रार केली त्यांनी मग शेळवण्याला केली माझ्या शेळव नाही माझ्या त्याच्यावरती कारवाई जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमचं हे प्रकरण मिटत नाही आम्हाला तुम्हाला काय कारवाई करायची गाडी हालून देणार नाही आम्ही बोलवा सुजित शेळवण्याला इथे सुजीत सुळवण्याला इथं बोलवून घ्या त्या मुसिबत मध्ये पाच मिनिट घ्या बोलवून किंवा कोण मग तहसीलदार झाला का कलेक्टर झाला तो सर्कल पर येत तो आदेश काढतो आणि इतकी मोठे अधिकारी इथपर्यंत आले त्रास ऐका आमचे हात जोडून शेतकरीच्या वतीनं कळकळीची वतीने कळकळी आहे आमच्याकडनं चुकीचं असेल शंभर टक्के आम्ही तुमचं पाय धरू शंभर टक्के सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही पाय धरू आम्ही तुमचा आदर करणार आहे प्रशासनाचा बी आदर करणार आहे परंतु ही जी काय गोष्टी आज तुमच्या नोकरीवर आलेले गाडांतर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी माध्यमातून मंत्रालयात जाणार माहितीसाठी सांगतो अजित दादा ह्या कुठे तीन तीन मिनिटं बोलतो म्हणजे इंटरेस्ट घेणार तुमची दोघांची नाव आहे आदेश आम्हाला फक्त राव साहेब आम्हाला कृपा करून राव साहेब नाही रावसाहेब रावसाहेब माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या हात जोडून मी तुम्हाला मी एक भीक मागून सांगतोय की शेळवण्याला तुमचा आदेश आहे का आजपर्यंत किती विनंती करताय शेळवण्याला